भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास. असहकार चळवळ. खिलाफत चळवळीचा आधार घेऊन गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली. एकोणीसशे वीसच्या नागपूर अधिवेशनात असहकार चळवळीचा मसुदा राष्ट्रीय काँग्रेसने मंजूर केला. एका वर्षात स्वराज्य मिळवून देण्याची गांधीजींची घोषणा. या चळवळीसाठी टिळक फंड म्हणून एक कोटी रुपये निधी जमा केला गेला. एकोणीसशे एकवीस प्रिन्स ऑफ वेल वेल्सच्या भारत भेटीवर बहिष्कार घालण्यात आला. पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी चौरी चौरा या ठिकाणी आंदोलकांचा पोलीस ठाण्यावर हल्ला. बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी असहकार चळवळ मागे घेतल्याची गांधीजींची घोषणा. इंग्रज सरकारबद्दल सर्वसामान्य जनतेमध्ये असणारी धास्ती नाहीशी झाली हे या चळवळीचे यश आहे. स्वराज्य पक्ष. एक जानेवारी एकोणीसशे तेवीसमध्ये अलाहाबाद येथे सी. आर. दास व मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष सी. आर. दास. कायदेमंडळात जाऊन सरकारला विरोध करण्यासाठी या पक्षाने निवडणुका लढवल्या. वसाहतीचे स्वराज्य मिळवणे हे स्वराज्य पक्षाचे उद्दिष्ट होते. जून एकोणीसशे पंचवीसमध्ये चित्तरंजन दासांचा मृत्यू. स्वराज्य पक्षास उतरती कळा लागली. सायमन कमिशन एकोणीसशे एकोणीसच्या सुधारणा कायद्यात येणाऱ्या अडचणी व निर्माण होणारे दोष यांचा विस्तार करण्यासाठी सर अलेक्झांडर मुडिमन यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे चोवीसमध्ये समिती नेमली होती. नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये सायमन कमिशन नेमले गेले. सात सदस्यीय या कमिशनात एकही भारतीय व्यक्ती नसल्यामुळे काँग्रेससह इतर पक्षांनी कमिशनवर बहिष्कार घातला. तीन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशन भारतात आले. पंजाबमध्ये सायमन कमिशनला विरोध लाला लजपतराय यांनी केला. एकोणीसशे तीस रोजी सायमन कमिशनचा अहवाल जाहीर. नेहरू रिपोर्ट एकोणीसशे अठ्ठावीस. भारत मंत्री लॉर्ड बर्कनहेड यांच्या अहवालाला प्रतिउत्तर म्हणून नेहरू रिपोर्ट तयार केला. नेहरू अहवालात वसाहती अंतर्गत स्वराज्याची मागणी केली होती. ब्याजीना यांनी नेहरू रिपोर्टला विरोध दर्शविल्यामुळे सरकारने देखील त्या अहवालाची दखल घेतली नाही. गोलमेज परिषदा. सायमन कमिशनवर चर्चा करण्यासाठी लंडनमध्ये तीन गोलमेज परिषदा भरविल्या गेल्या. वसाहतीच्या स्वराज्याची मागणी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी पहिला स्वातंत्र्य दिन पाळला गेला. नेहरू अहवालातील तत्त्वे जर स्वीकारले नाहीत तर सविनय कायदेभंग सुरू करण्याची सूचना गांधीजींनी व्हाईसरॉय आयर्विन यास दिली. आयर्विन यांचा प्रतिसाद नाही.
एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू. सविनय कायदेभंग बारा मार्च एकोणीसशे तीस ते पाच मार्च एकोणीसशे एकतीस. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी आपल्या अठ्ठ्याहत्तर सहकाऱ्यांनिशी गांधीजींनी साबरमती आश्रमातून दांडी यात्रेस प्रारंभ केला. साबरमती ते दांडी अंतर तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर. सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी मिठाचा कायदा मोडला. धारासणा येथे सरोजिनी नायडू यांनी मिठाचा सत्याग्रह केला. याच काळात महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यात शिरोडा येथे मिठाचा सत्याग्रह झाला. या काळात सोलापूरला मार्शल लॉ लागू केला. पहिली गोलमेज परिषद नोव्हेंबर एकोणीसशे तीसमध्ये भरली. काँग्रेसने पहिल्या गोलमेज परिषदेवर बहिष्कार टाकला. गांधी आयर्विन करार पाच मार्च एकोणीसशे एकतीस या करारान्वये गांधीजींनी काही अटींवर दुसऱ्या गोलमेज परिषदेस हजर राहण्यासाठी मान्यता दिली. दुसरी गोलमेज परिषद सप्टेंबर एकोणीसशे एकतीसमध्ये भरली. गांधीजी काँग्रेसचे एकमेव प्रतिनिधी म्हणून उपस्थित. गांधीजींचा भ्रमनिरास. सविनय कायदेभंगाच्या दुसऱ्या टप्प्यास प्रारंभ तीन जानेवारी एकोणीसशे बत्तीस. सविनय कायदेभंगाची समाप्ती एकोणीसशे चौतीस. सतरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला. याद्वारे अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ देऊ केले. विधिमंडळातील विभक्त मतदारसंघाविषयी गांधीजींचे प्राणांतिक उपोषण. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस या दिवशी महात्मा गांधी व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे करार झाला. त्यान्वये अस्पृश्यांना विभक्त मतदारसंघाऐवजी स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आल्याचे मान्य केले गेले. तिसरी गोलमेज परिषद नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये भरली. सविनय कायदेभंगाची खान अब्दुल गफार यांनी खुदाई खिदमतगार नावाची लाल शर्ट वाल्यांची संघटना सुरू केली. ऑगस्ट घोषणा व वैयक्तिक सत्याग्रहाची चळवळ. ऑगस्ट एकोणीसशे चाळीसमध्ये दुसऱ्या महायुद्धात काँग्रेसचे सहकार्य मिळविण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी एक घोषणा केली. त्यानुसार गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळामध्ये हिंदी प्रतिनिधींचा समावेश व कार्यकारी मंडळाचा विस्तार करण्याची आश्वासने दिली होती. ऑगस्ट घोषणेत महायुद्धानंतर स्वातंत्र्य देणे, गव्हर्नर जनरलच्या अनिर्बंध सत्तेवर नियंत्रणे घालणे, वसाहतींच्या स्वराज्याचे स्पष्ट आव्हान देणे इत्यादी गोष्टींचा समावेश नसल्याने काँग्रेसने ही घोषणा फेटाळली. ऑक्टोबर एकोणीसशे चाळीसमध्ये महात्मा गांधींच्या आदेशानुसार वैयक्तिक सत्याग्रह चळवळ सुरू झाली. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे, दुसरे पंडित नेहरू होते.
क्रिप्स योजना. मार्च एकोणीसशे बेचाळीसमध्ये ब्रिटिश पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी भारतमंत्री सर स्टॅफोर्ड क्रिप्स यांच्या नेतृत्वाखाली क्रिप्स मिशन भारतात पाठविले. एकवीस मार्च एकोणीसशे बेचाळीस रोजी क्रिप्स योजना जाहीर करण्यात आली. युद्ध संपल्यानंतर भारताला वसाहतींच्या स्वराज्याचा दर्जा येण्याची तरतूद या योजनेत होती. क्रिप्स योजना काँग्रेससह सर्वच पक्षांनी फेटाळून लावली. गांधीजींनी क्रिप्स योजनेला बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा चेक अशी उपाधी दिली. चले जाव चळवळ. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर भरविण्यात आलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात भारत छोडो ठराव संमत करण्यात आला. याच अधिवेशनात महात्मा गांधी यांनी जनतेला करेंगे या मरेंगे हा संदेश दिला. या काळात बालिया, मिदनपूर, भागलपूर, बालासोर, सातारा, धारवाड इत्यादी ठिकाणी प्रतिसरकारे स्थापन केली झाली. या काळात उषा मेहता यांनी काँग्रेस रेडिओ सुरू केले. जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी वर्धा येथे राष्ट्रसभेने गांधीजींच्या छोडो भारत ठरावास मान्यता दिली. अरुण असफ अली भूमिगत राहून या लढ्याचे नेतृत्व करत होते. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये मुस्लिम लीगने भारत सोडा पण ते विभाजनानंतरच असा ठराव संमत केला. वेव्हेल योजना. भारतातील राजकीय कोंडी फोडण्याच्या उद्देशाने चौदा जून एकोणीसशे पंचेचाळीस रोजी तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड वेव्हेल यांनी एक योजना मांडली. तिलाच वेव्हेल योजना म्हणतात. वेव्हेल योजनेनुसार पंचवीस जून एकोणीसशे पंचेचाळीस रोजी भारतातील सर्व पक्षांच्या प्रतिनिधींची सिमला येथे परिषद आयोजित करण्यात आली. त्रिमंत्री योजना. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये इंग्लंडमध्ये मजूर पक्ष सत्तेवर येऊन क्लेमेंट ॲटली हे पंतप्रधान झाले. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये ॲटली सरकारने सर पेथिक लॉरेन्स यांच्या अध्यक्षतेखाली त्रिमंत्र्यांची एक समिती भारतात पाठविली. या समितीतील इतर दोन सदस्य क्रिप्स व मी अलेक्झांडर हे होते. त्रिमंत्री समितीलाच कॅबिनेट मिशन असेही म्हणतात. सोळा मे एकोणीसशे सेहेचाळीस रोजी त्रिमंत्री योजना जाहीर झाली. भारताची घटना तयार करण्यासाठी घटना समितीची स्थापना करण्यात यावी अशी शिफारस त्रिमंत्री समितीने केली व याच आधारावर भारताच्या घटना समितीची स्थापना करण्यात आली.